नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, लेटेस्ट अपडेट आपण घेऊन येत असतो. आजचं जे अपडेट आहे ते आहे R T O A M V I या पदासाठीचं आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. महत्त्वपूर्ण याच्यासाठी कारण नवीन जे विभागीय कार्यालय तयार झालेले आहेत त्या अनुषंगाने ज्या पदांची मान्यता मिळालेली आहे अशा पदांना आपण पदांबद्दल आपण बोलणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्तही अजून काय प्रोसेस सुरू आहे याच्याबद्दल सुद्धा सांगणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती तर आजच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे R T O M V I संबंधित कुठलीही अपडेट आहे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, R T I M V I म्हणजेच असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर या पदाबाबतची ही महत्त्वाची अपडेट आहे. नव्याने जे निर्माण झालेले विभाग आहेत त्या विभागामध्ये किती पदं नव्याने निर्माण झालेली आहे. ओके, नुसतं एम व्ही आय नाही तर एम व्ही आय असेल, ए आर टी ओ असेल किंवा डेप्युटी आर टी ओ असेल, तर या सगळ्या पदांबद्दल आपण बोलणार आहोत. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं मेकॅनिकल असेल, ऑटोमोबाईल असेल किंवा प्रोडक्शन असेल, डिप्लोमा आणि डिग्री हे विद्यार्थी इथे पात्र आहेत. आणि R T O M V I foundation batch prelim plus mains ही रेकॉर्डेड बॅचेस आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त ही ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस असणार आहे. ओके, अधिक माहितीसाठी आपला I V R क्रमांक सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा याच्यामध्ये तुम्ही संपर्क करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, हे रेकॉर्डेड बॅचबद्दलचे सगळे डिटेल्स आहेत. याच्यामध्ये प्री मेन्स सगळं तुम्हाला मिळणार आहे. बेस्ट फॅकल्टी पूल असणार आहे. ओके, त्याच्या व्यतिरिक्त जे क्वेश्चन्सची लेवल आहे ती क्वेश्चनची लेवलसुद्धा तुम्हाला perfect R T O M V आयची तयारी करून घेणारी आहे. आपला अल्टरनेट नंबर आहे नऊशे बावीस सहाशे अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस अठ्ठावन्न, याच्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, याच्या अगोदर एक आपण व्हिडिओ केला होता, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी तो बघितला सुद्धा असेल. त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये डिटेल सांगितले होते की आर टी आयच्या अंतर्गत आपल्याला काय माहिती मिळालेली होती. तर वेगवेगळे जे परिवहन कार्यालय आहे तर त्यांच्या आयुक्तामार्फत जवळपास आठ जे कार्यालय आहे त्याच्यामार्फत आपल्याला स्पेशली मागणीपत्र संबंधी एक माहिती मिळाली होती. आणि त्याच्यामध्ये काय म्हटलेलं होतं तर मोटार वाहन निरीक्षक या संवर्गातील रिक्त असलेल्या पदांकरिता मागणीपत्र शासनास सादर करण्याबाबतची जी प्रोसेस आहे ती सुरू होती. तर ती जी प्रोसेस सुरू होती ती आता कंप्लीट झालेली आहे. त्या मागणीपत्राची जे काही प्रोसेस होती त्याच्यानुसार एकूण एकोणसत्तर पदं हे रिक्त होती ए एम व्ही आयची. हे आर टी I through माहिती मिळाली होती आपल्याला. आणि वेगवेगळे जे बावन्न विभागीय कार्यालय आहे त्या बावन्न विभागीय कार्यालयामध्ये जर ॲडिशनल लोक सोडली, मायनस केली, तर ती मायनस करून आपल्याला एकूण एकोणसत्तर पदं तिथं रिक्त होती. आता हे जे एकोणसत्तर पदं आहेत याबाबतचा शासन निर्णय नवनिर्मित उपविभागीय प्रादेशिक परिवहन कार्यालय पदनिर्मिती करण्यासाठीच्या नावाने आज एकतीस जुलैलाच हा जी आर आलेला आहे. ओके, तर हे जे पद रिक्त होती विद्यार्थी मित्रांनो, याच्यापैकी म्हणजे एकोणसत्तर पैकी साठ पद जी आहे, साठ पद कुठल्या पोस्टसाठी, ए एम व्ही I सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, तर हे जे पद आहे हे पद निर्माण करावयाची पदं आहेत. आता हे ज्या ज्या विभागीय कार्यालयासाठी संबंधित आहे ते सुद्धा त्यांनी त्या पर्टिक्युलर याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. त्याची जी पी डी एफ आहे ती पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आता ए एम व्ही I ह्यासाठी साठ पदं जे आहेत हे पदं निर्माण झालेली आहेत, नवी जे कार्यालय झालेली आहेत विभागीय कार्यालय त्यांच्यामध्ये. तर आता तिथे नुसतं ए एम व्ही I नाही तर M V I motor vehicle inspector म्हणजे मोटार वाहन निरीक्षक याची त्रेचाळीस पदं, ही तर साठ आहेच आहे A M V I R T ओची, त्रेचाळीस पदं आहे एम व्ही आयची. त्यानंतर A R T O okay सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी याची नऊ पदं आणि डेप्युटी आर टी ओ याची सहा पदं ही निर्माण झालेली आहे. ओके, आणि त्याच्या व्यतिरिक्त काही प्रशासकीय अधिकाऱ्यांची पदं आहेत बघा आठ, कार्यालयीन अधीक्षक आहेत तेरा, वरिष्ठ लिपिक आहेत एकवीस आणि लिपिक टंकलेखक आहे साठ, असे दोनशे वीस पदं हे निर्माण झालेली आहेत आणि त्या पदाची जाहिरात लवकरच येईल. ओके विद्यार्थी मित्रांनो, गट कशी संबंधित आपण बोलतोय R T O M V I, त्याच्यामुळे लवकरच ती ॲडव्हर्टाइजमेंट येईल. तर सगळ्यात महत्त्वाचा अपडेट हेच आहे की हा जो जी आर आलेला आहे शासनाचा एकतीस जुलैचा, तर याच्यानुसार साठ पदं जी आहे ती असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टरची निर्माण झालेली आहे. नवीन जे काही कार्यालय आहेत असे आठ विभागीय कार्यालय जे नवीन झालेले आहेत, फॉर एक्झाम्पल मीरा भाईंदर आहे तुमच्या मुंबईमधलं, तसंच जळगावमधलं एक आहे, कोल्हापूरमधले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ते मेन्शन पण केले होते, बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो असे एकूण साठ पदं, आता कमीत कमी साठ पदं तर हे नक्कीच आहे. त्याच्या व्यतिरिक्त मागच्या व्हिडिओमध्ये मी जसं सांगितलं होतं की तीस जूनचं हे पत्र आहे बघा, या पत्रामध्ये काय म्हटलेलं होतं की जे लोक ए एम व्ही I किंवा जे अधिकारी म्हणूया आपण ए एम व्ही I या पदावरती होते आणि त्यांचं एम व्ही I या पदासाठी ज्याला पदोन्नती म्हणतो आपण ते होणार होतं, त्यांना पदोन्नती देण्याबाबतचं हे पत्र होतं तीस जूनचं. आणि त्या पत्रामध्ये काय नमूद होतं की जे पदोन्नतीस पात्र आहेत अधिकारी एम व्ही I साठी त्यांनी काय करायचंय, त्यांनी त्यांचे जे पर्टिक्युलर विभाग आहेत म्हणजे महसूल विभागीय रिक्त पदांचा तपशील जे दिलेला होता त्याच्यानुसार त्यांनी काय करायचं होतं की जे पर्टिक्युलर पोस्टिंग आहे किंवा ज्याला म्हणतो आपण प्रमोशन आहे, तर त्या प्रमोशनशी संबंधित एकाच महसूल विभागाची पसंती कळवायची होती आणि ती पसंती द्यायची होती trans three dot home at Maharashtra dot G O V dot in या ईमेल I डीवरती आणि ती तीन जुलैची शेवटची तारीख होती पसंती देण्याची. आता त्याच्यामध्येही जे ज्यांना पर्टिक्युलर प्रमोशन मिळालंय, ज्यांनी जॉईनिंग केलंय ते सुद्धा पद पदे जे आहेत हे जवळपास तीनशे एकतीस पदं आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता त्यापैकी किती जणांनी ते पदोन्नतीसाठी जे विभागीय कार्यालय आहे ते निवडलंय, पसंती दिली आहे, ही प्रोसेस सुरू आहे. याची अपडेट आली की ती सुद्धा अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. ओके, जसं मी सांगितलं की तीन जुलै सायंकाळी पाच वाजेपर्यंत काय करण्या करायचं होतं, तुम्हाला त्यांना पसंती द्यायची होती तुमच्या प्रमोशनच्या लोकेशनसाठी. ओके, आणि हे विभागवार त्यावेळेचे वरिष्ठ जागा जे होत्या रिक्त त्या पदावरती त्यांची पदोन्नती होणार होती. ओके, म्हणजे हे सुद्धा पदे जे आहेत हे येऊ शकतात. तर साठ पदं तर मान्यता मिळालेली आहे, याच्याबद्दलची डिटेल पी डी एफ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, कुठल्या विभागाअंतर्गत ह्या पोस्ट आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये दिलेलं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची अपडेट आहे ही. आणि याच्यामध्ये जे मान्यता मिळालेली आहे पदांसाठीची ते दोन प्रकारचे वेगवेगळी पदं आहेत. एक आहे नियमित पदे, तर ए एम व्ही आयचे जे पदं ज्या पदाबद्दल आपण बोललो ती नियमित पदे आहेत आणि डेफिनेटली त्याची ॲडव्हर्टाइजमेंट लवकरच येईल आणि आपल्याला तयारी करावी लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो नक्कीच मी जसं सुरुवातीला सांगितलं की R T O M V I foundation batch prelim आणि मेन्स याच्यामध्ये आपली ऑनलाईन बॅचसुद्धा असणार आहे, ऑफलाईन बॅचसुद्धा असणार आहे आणि तसंच रेकॉर्डेड बॅचसुद्धा असणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचं प्रिलिम आणि मेन्स म्हणजे ज्याच्यामध्ये पंधरा विषय आहेत तुमचे टेक्निकलचे, हे सर्व विषय जे आहेत हे तुमचे कव्हर होणार आहे. ओके, डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये सगळ्या लिंक्स आहेत, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपले जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि अधिक माहिती घेऊ शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो thank you for joining the session. सगळ्यात महत्त्वाचं की ॲडव्हर्टाइजमेंट यायची वाट न बघता तुम्हाला आत्तापासून प्रिपरेशन करावं लागेल, जेणेकरून कारण रिक्त जागा तर आता आहे आणि त्यांनी जे रिक्त जागा आहे ते भरण्याची मान्यतासुद्धा मिळालेली आहे, त्याच्यामुळे प्रोसेस नक्कीच लवकरच सुरू होईल. ओके, आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या पाच मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच अपडेट वेळेत मिळतील. Thank you.